खाजगी सावकारीच्या त्रासाला कंटाळून चंदूअण्णा नगरातील 35 वर्षीय मुकेश पाटील या तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. मुलाच्या आजारपणासाठी कोरोना काळात व्यवसायासाठी घेतलेल्या कर्जाच्या पैशामुळे लवेश चव्हाण आणि त्याच्या साथीदारांनी मुकेश यांना धमकावले आणि शिवीगाळ केल्याचा आरोप मयत मुकेशच्या पत्नीने केला आहे. मुकेश याची दुचाकी देखील लवेशने आपल्या साथीदारांसह हिसकावून घेतली असून त्यानंतर त्याने राहत्या घरी आत्महत्या केली आहे. आज दिनांक 27 मार्च रोजी सकाळी 11 वाजता याबाबत जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात माहिती दिली आहे. पत्नीने या प्रकरणी पोलिसात तक्रार दिली असून नातेवाईकांनी लवेश चव्हाण आणि इतरांवर गुन्हा दाखल करून अटकेची मागणी केली असून जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा पवित्रा घेतल्यामुळे जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात यावेळी काही वेळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या संदर्भात मयताच्या पत्नीने अधिक माहिती दिली आहे.
घाबरू नको. माझ्या मिस्टरांना ते एक वर्षापासून खूप टॉर्चर करत होते. आम्ही दोघं खूप डिप्रेशनमध्ये होते की ते खूप धमक्या द्यायचे माझ्या मिस्टरांना. लवेश चव्हाण म्हणून घरी येऊन हे करत होता, धमकी देत होता खूप त्यांना. आणि आम्ही त्यांच्याकडून घेतलेले होते 1,20,000 रुपये, तर त्याच्यापैकी 65,000ची फेड केलेली होती आणि ते 2,90,000ची मागणी करत होते आणि खूप टॉर्चर करत होते, धमकी देत होते आणि आमची गाडी घेऊन गेलेले होते ते.
ते पैसे तुम्ही जे घेतले होते हे कशासाठी घेतले होते, काय काय?
आणि ते दवाखान्यासाठी, माझी मुलगी झाली होती ना, तिला लागले होते, कमी दिवसाचे ती तिच्यामुळे लागले होते तिला. आणि माझा माणूस असा आहे नाही की खचून जाईल. कोरोना काळात सुद्धा त्यांनी एवढं तोंड दिलं, पोरांनी सुद्धा एवढं हे केलं, त्यांनी टॉर्चर केलं खूप, त्यांनी प्रवृत्त केलं त्यांना आत्महत्या करायला. मला न्याय मिळवून द्या तुम्ही.
तुमच्या घरी पैसे मागायला किती लोक आले होते आणि काय म्हणणं होतं त्यांचं आणि तुमचं आणि त्यांचं काय बोलणं झालं होतं?
मी माझ्या मिस्टरांचे फोन चालू होता, मिस्टरांनी फोन ठेवला, त्याच्यानंतर मी नंतर फोन केला, त्यांनी फोन उचलला नाही. मग मी माझ्या गल्लीतल्या एका ताईला फोन केला, तर ते ताई म्हणाली की तुझ्या दारापुढे 4-5 मुलं आलेले. तर मी बोलली की त्यांना त्यांच्याजवळ द्या, मला बोलायचं त्यांच्याशी. तर त्यांच्याशी माझं बोलणं झालं, मी तुमचा एक एक रुपया फेडून देईल आणि जर तुमच्यामुळे माझ्या माणसाला काही झालं तर बघून घ्या तुम्ही, पण त्यांच्याजवळ मागू नका, तुम्ही त्यांना त्रास देऊ नका. हे सुद्धा मी त्यांच्याशी फोनावर बोलली. लवेश चव्हाण यांच्याशी बोलली मी फोनावर. ते 4-5 मुलं घेऊन आलेले होते.
त्यांचं काय म्हणणं होतं फोनवर बोलले?
मी फोनावर बोलली तर ते बोलले, फक्त एवढंच बोलले, ताई आमचे पैसे देऊन द्या, पैसे द्यायला लावा बा त्यांना, असं बोलले ते. म्हटलं नाही देतील, जर तुमच्यामुळे त्यांनी काही करून घेतलं तर बघा म्हटलं तुम्ही.
असं माझं शिवीगाळ पण करत होते ते खूप.
शिवीगाळ करत
बाहेर ये तू, मग तुला बघतो, बाहेर ये तुला बघतो, असं म्हणत होते ते.
त्यांच्या धमक्यांना घाबरून
हां, धमक्यांना घाबरून गेले ते. नाही तर माझा माणूस असा कसणार. आणि त्यांचा आम्हाला फोन आला, मी येतोय म्हणे तुला भेटायला, आणि लगेच 5-10 मिनिटांनी 15 मिनिटांनी असं करून घेतलं त्यांनी.
तुमची काय मागणी आहे?
माझी एकच मागणी, मला न्याय मिळवून द्या. माझे लहान लहान मुलं आहे, माझं आता कसं होईल पुढे?
हातावर असल्यामुळे तिला न्याय पाहिजे.
हातावरच होतं सगळं, क्लास भरायचा होता माझा रेंटचा. कीर्ती मुकेश पाटील, मला न्याय मिळवून द्यावा.
हे एक प्रकार घडलेला आहे.
ही माझी मुलगी जी लहानपणापासून मीच वागवलेलं होतं हिला. लग्न मुकेश पाटलां यांच्याशी झालेलं होतं तिचं. साधारण कोरोनाच्या पिरियडमध्ये जे आघात आला ते त्यांचं कॉम्प्युटर सॉफ्टवेअर असल्यामुळे जे 15-17 महिन्याचं भाडं वगैरे होतं त्यामुळे थोडंसं आणि मुलांचे दवाखाने वगैरे थोडासा 29 कमीत कमी 3 महिने व्हेंटिलेटरवर होता त्यावेळेला. आणि नेमका योगायोगाने कोरोना लागला, त्यात ते खूप खचून गेले. थोडेफार पैसे त्यांनी घेतलेले असतील त्यांचे, पण त्यांची जी डिमांड होती की बा 10% 11% हिशोबाने पैसे वसूल करण्याची मागणी होती त्यांची. ती माहेरी गेलेले असताना ते 5-7 मुलं स्पॉटवरती घेऊन आले आणि त्यांना धमकी दिली त्यांनी. गाडी पण तिथून घेऊन गेले आणि दरवाजा म्हणजे ऑफिसला जाऊन त्यांनी साधारण परवा सगळी तोडफोड केली, बॅनर वगैरे तोडून टाकले तिथं आणि ऑफिसला येऊन त्यांनी आपल्या ऑफिसमधून मग घरी आले ते आणि मोटरसायकलसुद्धा घेऊन गेले तिथून. आणि परत रात्री त्यांचा फोन आला की बाबा मी मोटरसायकल मला यांनी दिलेली होती, आता दिलेली होती तर मग तू रात्री मोटरसायकल परत देण्याचे विषय कशाला करतोय?
साधारणतः किती पैसे घेतले होते आणि किती पैसे दिले होते आणि कितीची मागणी होती?
साधारण अजून आता 2,90,000 मागणी होती त्याची आणि काहीतरी 1 लाखाच्या आसपास दिलेले होते, त्यातले 65,000 रुपये परत दिलेले होते आणि संपूर्ण हिस्ट्री हिचे पती हिच्याशी शेअर करत होते.
आपलं नाव?
काय नाव सांगता येईल?
नरेंद्र चौधरी,
जे पैसे मागत होते त्यांचं काही नाव वगैरे?
लवेश चव्हाण आणि यश चौधरी आणि बाकीच्यांचे नाव माहिती नाही, 4-5 मुलं होते ते.
लवेश चव्हाण, यश चौधरी आणि नावं माहीत नाही बाकी त्यांचे, ते बाकीचे ते लवेश चव्हाणच सांगू शकतो ते काय काय नाही,
IMT computer इन्स्टिट्यूटचे मालक होते माझे मिस्टर.
संचालक होते ते.
ठीक.
आमचे.